बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता महाविकास आघाडीकडून अनेक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली होती, परंतु अखेर एक निष्ठावंत शिवसैनिक म्हणून नरेंद्र खेडेकर यांना उमेदवारी बहाल करण्यात आली. नरेंद्र खेडेकर यांचा विचार केल्यास संपूर्ण मतदारसंघात परिचित व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख नाही, तसेच त्यांचे आर्थिक पाठबळ कमजोर असल्याने आघाडीतील अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते सुद्धा नाराज असल्याचे वास्तव्य समोर आले आहे. निवडणूक प्रचारामध्ये त्यांनी पदाधिकाऱ्यांवर कोणती आर्थिक जबाबदारी न सोपवता प्रत्येक व्यवहार हा स्वतःशी निगडीत ठेवल्याने मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी उघड नाराजी व्यक्त करीत आहेत. याचा सुद्धा फटका त्यांना बसू शकतो. तसेच बुलढाणा लोकसभा मतदारसंघाकरिता काँग्रेसचे दोन नेते इच्छुक असल्याने हा मतदारसंघ काँग्रेसकरिता सोडण्यात यावा यासाठी त्यांनी शेवटच्या घटकेपर्यंत प्रयत्न केले, परंतु त्यांच्या प्रयत्नांना यश आले नाही. यामुळे सुद्धा खेडेकरांना नुकसान संभवते. बुलढाणा जिल्ह्याचा विचार केल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट हा खूप कमजोर असून या गटाचे काही पदाधिकारी फक्त जळगाव जामोद तालुक्यात पुरतेच मर्यादित आहेत. तर राष्ट्रवादीचा अजित पवार गट हा महायुतीकडे असल्याने जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे वर्चस्व त्या मानाने कमजोर असल्याचे जाणवते. वंचित बहुजन आघाडीचा विचार केल्यास मागच्या लोकसभा निवडणुकीत बाळापूर मतदारसंघाचे माजी आमदार बळीराम शिरस्कर यांना उमेदवारी दिली गेली होती, परंतु यावेळेस वसंत मगर या जिल्ह्याला नवख्या असणाऱ्या उमेदवाराला उमेदवारी दिल्याने तसेच त्यांचे आर्थिक पाठबळ कमजोर असल्याने त्यांचे जिल्ह्यात कुठेच प्रचार कार्यालय, प्रचाराचे वाहने नसल्यासारखीच होती. तसेच ते मतदारसंघातील तुरळक भाग वगळता प्रत्येक गावात आणि गल्लीत ते किंवा त्यांचे कार्यकर्ते पोहोचू न शकल्याने मतदार यांना वसंत मगर यांची चेहरा ओळख सुद्धा झाली नाही. प्रकाश आंबेडकर यांची चिखली येथील सभा वगळता वसंत मगर किंवा त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कॉर्नर सभा सुद्धा घेतल्या नाहीत. याचा सुद्धा फटका वंचितला बसू शकतो. तसेच वंचितमध्ये अंतर्गत गटबाजी असल्याने यावर्षीच्या लोकसभा निवडणुकीत बळीराम शिरस्करपेक्षा कमी मतदान त्यांना पडेल असे चित्र आज रोजी दिसत आहे. बुलढाणा लोकसभेतील निवडणूक प्रचाराची ही स्थिती असली तरीही 26 एप्रिलला जनता कोणाला कौल देते आणि कोणाच्या गळ्यात विजयाची माळा पडते याची उत्सुकता जिल्ह्यातील नागरिकांना लागली आहे.